suraj chavan म्हणजेच असं एक व्यक्तिमत्व ज्याला बिग बॉसच्या घरामध्ये महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त पाठिंबा मिळतोय. खऱ्या अर्थाने suraj chavan हा अतिशय सर्वसामान्य मुलगा, पण त्याची बॅक स्टोरी, जीवन प्रवास आपण जर पाहिला तो अतिशय खडतर होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी आताच इंस्टाग्रामवरती त्याचे भरपूर व्हिडिओज हे आता व्हायरल होतात. त्यातीलच एका व्हिडिओमध्ये सूरजने आपल्या वडिलांबद्दल सांगितलं. सूरज चव्हाणचे वडील काही वर्षांपूर्वी गेले. जेव्हा सूरजचे वडील गेले तेव्हा सूरज एका ठिकाणी गोट्या खेळत होता. कोणीतरी त्यांना येऊन सांगितलं की तुझे वडील गेले. तेव्हा तो पळत पळत घरी आला, पण तोपर्यंत वडील गेलेलेच होते. पण सूरज त्यावेळेस म्हणतो की मला कोणीतरी त्यावेळेस बोलवलं आणि अख्ख्या गावाने सूरजला त्यावेळेस खूप जास्त नावं ठेवली. पण खऱ्या अर्थाने तो बोलत असताना म्हटलाय की मला त्या गोष्टीचं आजही खूप जास्त वाईट वाटतं. माझे वडील हे सगळ्यांना मदत करणारे होते. अगदी कोणताही गरीब माणूस घरासमोर आला तरी स्वतःचं जेवण थांबवून ते दुसऱ्यांना जेवायला द्यायचे. पण वडील गेल्यानंतर मात्र मी खूप ठिकाणं कामं केली आणि तीच कामं करत असताना रोज 10-12 ठिकाणी जाऊन बुटांची ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजेच माझ्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून जाहिराती करायचो. पण त्या जाहिराती केल्यानंतर मला कित्येक जणांनी एवढं फसवलं की 1 रुपया सुद्धा कोणी देत नसायचं. त्या पैशांच्या ऐवजी एखादा शर्ट. खरं तर सुरुवातीला सूरजला बिग बॉस मध्ये का घेतलं असावं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडला होता, पण हळूहळू आता त्याचा उलगडा होऊ लागलेला आहे. बिग बॉस मध्ये घेण्यापाठीमागे बिग बॉसची काही वेगळी कारणं देखील असतीलच, पण खरंच सूरज त्या पात्रतेचा आहे की नाही हे आपल्याला आता सध्या त्याचा जीवन प्रवास उलगडताना दिसतोय. खऱ्या अर्थाने सूरजने त्याच्या या जीवन प्रवासामध्ये खूप अपयशांना यशामध्ये रूपांतरित केलेलं आहे आणि या अडचणींवर मात करत तो आज सर्वसामान्य मुलगा स्वतःच्या मेहनतीवर सोशल मीडियावर इंस्टाग्रामवरती फेमस होऊन आता बिग बॉसच्या घरामध्ये गेलोय. अर्थातच तो आता नॉमिनेशनच्या पिंजऱ्यामध्ये अडकलेला आहेच, पण संपूर्ण महाराष्ट्राचा पाठिंबा हा सूरजला नक्कीच आहे.